मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी आणि सार्थक दोघेही बाहेर गप्पा मारत असतात. आनंदी म्हणते, तुमच्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आला. तेवढ्यातच आत्या तेथे येते आणि म्हणते की याने एवढं काय केलं होतं? काही नाही, त्या नाताळ बाबाचं सॉन्ग घेतलं होतं आणि मग सर्वांना हसवलं, गिफ्ट दिले. तू एवढं त्यात काय केलं? असं म्हणून आत्या आता सार्थकला विचारू लागते, तू अगोदर नाटकामध्ये काम करत होतास का? पुढे आता आत्या विचारू लागते, तुमच्या कंपनीमध्ये नक्की काय काय असतं, काय काय शिवतात? तेव्हा शिवत नाही काही, साड्या बनतात आणि शिवण्याच्या मिल्स आहेत ना, ड्रेस मटेरियल वगैरे आहेत सर्व. त्यावरती आता सार्थकने असं सांगितल्यावर आजी पटकन त्याच्या हातावर साड्या ठेवते आणि म्हणते, याची मला मऊ मऊ आता गोधडी शिवून दे. आनंदीला आता आश्चर्याचा धक्का बसतो. ती म्हणते, आजी तू असं काय बोलतेस? ती आता आत्या ही आनंदीला गप्प करत म्हणते, मला जाड बुंगरूस दिलं यांनी, तर मऊ मऊ गोधडीची सवय आहे. अहो तुमचं ठीक आहे असं म्हणून ती सार्थकला म्हणते, तुमच्या बायलीने म्हणजे तुमच्या बायकोने तुम्हाला एक छानसं स्वेटर दिलं आणि मला काय? त्यावरती सार्थक म्हणतो, मी उद्या तुमच्यासाठी मऊ मऊ ब्लँकेट घेऊन येतो ना बाजारातून. त्यानंतर आता सार्थक म्हणतो, तुम्ही काय लपून लपून आमचं सेलिब्रेशन पाहत होता का, आम्ही एकमेकांना काय गिफ्ट देतो ते? त्यावरती आता आत्या म्हणते, तू मला जा विचारतोस का? त्यावरती आता सार्थक आनंदीला म्हणतो, काय हो आत्याला त्रास देताय? आनंदी म्हणते, अहो गप्पा बसा, त्यांची तुम्ही काय मस्करी करताय? ते सार्थक आजीचं मन वळवण्याचा प्रयत्न करतो की मी दुकानातून मऊ मऊ ब्लँकेट्स आणतो, परंतु आत्या म्हणते की अजिबात नाही, तुमच्या हाताने शिवलेली मऊ मऊ गोधडीच मला पाहिजे. त्यावरती सार्थक आश्चर्याने विचारतो, म्हणजे मीच शिवायची आहे का गोधडी? तेव्हा आत्या म्हणते हो. सार्थकला आता प्रश्न पडतो, ही गोधडी कशी शिवावी? तेव्हा आनंदी देखील सार्थकची बाजू घेऊन आता आत्याला बोलू लागते. तू आत्या म्हणतात अजिबात नाही, तुझ्याच हाताने शिवलेली मला गोधडी हवी. सार्थक आता ठीक आहे असं म्हणतो. आनंदीला घेऊन आता आत्या पटकन आतमध्ये जाते. दुसरीकडे केदार आणि शलाका खूप टेन्शनमध्ये असतात, कारण कविता अजूनही शुद्धीवर आलेली नसते. ती केदार म्हणतो, मला असं वाटतं ही शुद्धीवर आली ना आता शलाका, अजून 2-4 पाण्यात गोळ्या टाक आणि हिला दे, म्हणजे एकदाची ही झोपून जाईल. त्यावरती ओव्हरडोस झाला तर ही ढगात जाईल असं आता शलाका म्हणते. तर केदार विचारतो, अगं तुझी आई कुठे आहे? माझ्या डोक्यात एक कल्पना आहे. शलाका विचारते, कोणती कल्पना? तर आता केदार म्हणतो, अगोदर तुझी आई कुठे आहे ते बघ. शलाका आता रूम बाहेर पडते आणि समोर हॉलमध्ये येऊन पाहते तर तिथे सुधा आणि वृंदा या दोघीही गप्पा मारत असतात. त्यावरती शलाका ते पाहते आणि पटकन आतमध्ये येत केदारला म्हणते, अरे आई आणि काकू या दोघीही गप्पा मारत बाहेरच बसले आहेत. केदारला अजूनच टेन्शन येतं. तो म्हणतो, जशी संधी मिळेल ना तसं आपण हिला आता बाहेर घेऊन जाऊयात. तेव्हा शलाका ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे घरातील सर्वांना आता खूप टेन्शन आलेलं असतं की सार्थक कशी गोधडी शिवणार. मग त्यानंतर आता आनंदी त्याला मदत करणार असते. आता अण्णा आणि मालतीला जरा बरं वाटतं. मालती म्हणते, अहो सार्थकरावांना हे काम जमेल का?
मग अण्णा म्हणतात की मला नाही वाटत त्यांना जमेल म्हणून. एवढ्या मोठ्या कंपनीचे ते मालक आहेत, हजारो लोक त्यांच्या हाताखाली कामं करतात आणि यांना बघ ना इकडे काय काय काम करायला लागते. आनंदी आता आत्याला समजावते की अगं आजी, त्यांना एकट्यांना कसं जमेल हे गोदडी शिवायला, तू का त्यांना असं काम सांगतीये? त्यावरती आता आत्या म्हणते तुला माहीत नाही बाहेर काय रंग उधळतोय तो, त्याला अशीच शिक्षा झाली पाहिजे आणि तो शिवेल गोधडी, तू काळजी करू नकोस. आता आत्याचं हे बोलणं ऐकून आनंदी म्हणते तू काही पण त्यांच्याबद्दल गैरसमज करून घेतेस. त्यावरती आता आनंदी बरोबर बोलतीये असं अण्णा म्हणतात. त्यावेळी आत्या कुणालाही बोलू देत नाही, ती सर्वांनाच आपली शांत राहायला सांगते आणि पटकन पाणी घेऊन यायला सांगते. सार्थक आपला गोधडी शिवण्याचं काम सुरूच ठेवत असतो. त्याला आता सुईमध्ये धागा ओता येत नसतो. त्यावेळी आता आनंदीला खूप वाईट वाटतं. मग त्यानंतर आता आत्या खूप जोरात ओरडते की पाणी आणते की नाही कुणी. तर ती मालती आता धावतच आतमध्ये जाते आणि पटकन पाणी घेऊन बाहेर येते. तीच आत्या ओरडेल म्हणून मालतीच्या हातातून पटकन लीना ग्लास घेते आणि आत्याला पाणी देते. आता आत्या पाणी पित असताना आनंदी पटकन बाजूला जाते आणि सार्थकला आवाज देऊन अहो हा धागा नाही दुसरा धागा आहे असं सांगते. त्यावेळी आता सार्थकला समजतं की नक्की कोणता धागा वापरायचा आहे ते. तर आता आनंदी तिकडून सार्थककडे पाहत असते. आत्याचं पाणी पिऊन झाल्यानंतर आनंदीला विचारते तू तिकडे काय करतेस ग? आनंदी पटकन आता आत्याजवळ जाऊन उभी राहते. ते सार्थक आता पटकन कात्री हातात घेतो. हा ते कापड कापत असताना त्याच्या हाताला जोरात कात्रे लागते, त्याच्या बोटातून रक्त वाहू लागतं. आनंदीला खूप वाईट वाटतं. ती धावतच पुढे जाते आणि म्हणते अहो किती रक्त येतंय, म्हणून ती पटकन तिच्या तोंडात त्याचं बोट घालते. तेव्हा त्याच्याकडे ती पाहतच राहते. सार्थक देखील अगदी प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. घरातील सर्वजण अगदी गालातल्या गालात हसतात, आत्या देखील, आणि त्या दोघांकडे पाहत असतात. मनोज मात्र रागातच त्या दोघांकडे पाहत. तर मालती लीनाला म्हणते अगं पटकन हळद घेऊन ये जे सार्थक सरांच्या जखमेवर लावायला. तेव्हा ठीक आहे असं लीना म्हणते आणि पटकन आतमध्ये जाते. इकडे सार्थक आणि आनंदी अजूनही एकमेकांकडे खूप वेळ पाहत असतात. त्यावेळी मात्र आत्या म्हणते एवढं काही झालेलं नाहीये. आनंदी पटकन आता तोंडातून बोट बाहेर काढते, सार्थककडे पाहतच राहते. ती आता हळद लगेच त्याच्या जखमेवर लावते. काही वेळानंतर घरातील सर्वजण आता झोपलेले असतात. आत्याही डुलक्या घेत असते हे आनंदीला समजतं. त्यामुळे ती पटकन सार्थकजवळ जाते आणि म्हणते मी तुम्हाला मदत करते. सार्थक म्हणतो नाही अहो आपलं प्रेम खरं आणि प्रामाणिक असेल ना तरच समोरच्याचं मन जिंकता येतं आणि आता तसंच मी तुमच्या आजीचं मन गोधडी शिवून जिंकणारच आहे. त्यावरती आनंदी आता सार्थकला म्हणते ग्रेट आहात तुम्ही. पुढे आता तो म्हणतो मला माहिती आहे मला हे काम जमत नाही, परंतु धाग्यांची आणि माझी ओळख आहे आणि त्या धाग्यांनीच आपल्या दोघांनाही एकत्र आणले. आनंदी म्हणते अहो पण एकट्यांना कसं जमणार तुम्हाला? सार्थक म्हणतो तुम्हाला मदतच करायची आहे ना, थोडीशी कॉफी द्या मला. आनंदी म्हणते बरं ठीक आहे घेऊन येते पटकन कॉफी. नंतर आता सार्थक हा गोदडी शिवण्याचं काम सुरू करतो. तेवढ्यातच आजी उठते आणि म्हणते अरे झाली का गोदडी शिवून की अजूनही हात रुमाल शिवतो? आता आजीच्या या आवाजाने सार्थक जोरात दचकतो आणि म्हणतो आजी तुम्ही सुद्धा कमालच करताय, खूप जोक मारताय हा.
काही वेळाने आत्या पुन्हा झोपून घेते. त्यावरती अण्णा आणि मालती बाहेर येतात आणि म्हणतात, आत्या तर झोपली, आपले बिचारे जावई बापू इकडे खिंड लढवतायत. आनंदी आता सार्थकला कॉफी देते. त्यानंतर ती आता स्वतःच्या हाताने सार्थकला कॉफी पाजत असते. ते पाहून सार्थकला खूपच आनंद होतो. दुसऱ्या दिवशी आता केदार घोरत पडलेला असतो. त्यावरती शलाका म्हणते, मला पित्त झालंय जागरण करून, त्याचबरोबर माझं डोकंसुद्धा खूप जड पडलंय, काय करावं कळत नाही. अजूनही ही कविता उठलेली नाही. तर काही वेळाने आता कविता उठते आणि म्हणते, बापरे, माझं डोकं कशाने जड पडले आणि मी इथे कुठे आले? शलाका म्हणते, अगं तू आमच्या घरात आहे, इथे चक्कर येऊन पडली होती, मी तुझी मदत केली आणि इकडे आमच्या रूममध्ये आणलं, तेव्हा चक्कर कशी आली असं आता कविता विचारू लागते. तेव्हा शलाकासारखी केदारला उठवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा केदार म्हणतो, अगं तीच कविता जर उठली नसेल तर तिला अजून झोपेच्या गोळ्या दे. नेमकं हे कविता बोलणं ऐकते, तिला तर धक्काच बसतो. ती आता शलाकावर खूप जोरात ओरडते आणि म्हणते, काय तुम्ही मला झोपेच्या गोळ्या दिल्यात असं म्हणून ती आता त्या दोघांनाही खूप बोलते. केदारची तर धांदलच उडते. आता हे दोघेही नाही होऊन पडतात, पण कवितासमोर आता सत्य आलेलं असतं. त्यानंतर कविता म्हणते, तुम्ही मला मारण्याचा प्रयत्न केला, आता मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुमची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करणार असं म्हणून कविता आता रागातच निघालेली असताना तेथे असणारा एक फ्लावर पॉट लगेच केदार तिच्या डोक्यात टाकतो. तर कविताला पुन्हा एकदा चक्कर येते. शलाका आता खूपच घाबरते. इकडे सार्थक आता आत्याला उठवतो आणि म्हणतो, मला कामाला लावून तुम्ही छान झोपलात, अहो आजी उठा पटकन, गोधडी झाली शिवून. त्यावेळी घरातील सर्वजण बाहेर येतात आणि सार्थकने शिवलेली ती गोधडी पाहतात. तर सर्वांनाच आश्चर्य वाटतं की सार्थकने एवढी छान गोधडी कशी शिवली एका रात्रीत. आता अण्णा आणि मालती हे दोघेही सार्थकचं खूप कौतुक करतात. तर आत्या सार्थककडे पाहतच राहत. आता सार्थकचं होणारं कौतुक पाहून इकडे मनोजचा जळफळाट होऊ लागतो, परंतु तो आता काहीही बोलत नाही. अण्णा म्हणतात, अगं आत्या, सार्थक सरांनी एवढी छान गोधडी शिवली, त्यांना निदान 100 रुपयाची नोट नाही तर 5 रुपयाचा कॉईन तरी दे बक्षीस म्हणून. तेव्हा मनोज म्हणतो, 100 रुपयाची नोट फक्त ही जे चांगलं काम करणार त्यांनाच देणार आणि या सार्थक सरांना तर अजिबात ती नोट मिळणार नाही. परंतु सार्थकला तशी अपेक्षाही नसते. मनोजला वाटतं की आत्या ही सार्थकचं कौतुकच करणार नाही म्हणून तो भलताच खुश असतो. सर्वांना मात्र सार्थकने शिवलेली अगदी परफेक्ट गोधडी आवडलेली असते. त्यावरती आता त्यानंतर आत्या म्हणतात, मी याला बक्षीस देईल ना नक्कीच, पण माझी एक अट आहे. त्यावरती सर्वजण घाबरतात. मनोज मात्र हसत असतो. तेव्हा आत्या म्हणते, माझी एकच अट आहे, ते म्हणजे मला या सार्थकचं घर पाहायचं आहे. तेव्हा आता सार्थक म्हणतो, काय म्हणते, ही कसली अट आहे, त्या तू काही पण काय बोलतेस. आत्या म्हणते, हो मला घर पाहायचं आहे याच कारणासाठी माझी आनंदी त्या माणसांमध्ये अजून रमली आहे की नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आत्याची ही अट ऐकून जरा सार्थक थोडा घाबरतोच. मग नंतर आनंदीवर तुझं प्रेम असेल तर तू मला नक्कीच तुझ्या घरी घेऊन जाशील आता आत्या म्हणते. तेव्हा आता आनंदीला खूप टेन्शन येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.